हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एक अत्यंत शांत, सुंदर आणि आध्यात्मिक ठिकाणी, खारघरचं इस्कॉन मंदिर. हे मंदिर नवी मुंबईचे एक रत्न मानलं जातं. येथील वातावरण, वास्तुशिल्प आणि भक्तिमय ऊर्जा सगळंच काहीतरी विशेष आहे. तर चला, एकत्र अनुभव घेऊया या देवी स्थळाचा आणि जाणून घेऊया इथल्या प्रत्येक कोपऱ्यामागचं सौंदर्य आणि भावना. मी सध्या खारघरमध्ये आहे आणि इस्कॉन मंदिर येथून फक्त काही मिनिटाच्या अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनपासून ऑटो किंवा बसने सहज पोहोचता येते. रस्त्यातच तुम्हाला हिरवाई, डोंगर आणि स्वच्छ वातावरण दिसेल, जे आधीच एक सकारात्मक वाईब निर्माण करतं. मंदिराच्या बाहेर येताच तुम्हाला साईड कॉर्नरला इकडे अभिषेकसाठी नारळाचे स्टॉल बघायला मिळतील. तुम्ही इथे अभिषेक करण्यासाठी नारळ घेऊ शकता. ओलं नारळ तुम्हाला अशा प्रकारे मिळेल. आत प्रवेश करताच तुम्हाला चप्पल स्टँड ठेवण्यासाठी दिलेलं आहे आणि बाजूलाच पाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जिथे तुम्ही आता बघू शकता की इथे नळ लावलेली आहेत, जिथे तुम्ही पाय हात धुवून आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. खूप छान असं वातावरण आहे. इथे गेल्यावरती एक वेगळीच मनाला शांती मिळते आणि खूप सुंदर मंदिर आहे. जेव्हा मी व्हिडिओज वगैरे बघितले तेव्हा मला एवढं कळत नव्हतं की खरंच हा अनुभव तिथे गेल्यावर मला जो आलाय तो मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खूप सुंदर आणि खूप कोरीव काम केलेलं हे मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. बाहेरून पाहिलं तर या मंदिराचं सौंदर्य मन मोहून टाकतं. मोठे प्रवेशद्वार, पांढऱ्या दगडातलं शिल्पकाम आणि नीटनेटके बाग परिसर, सगळं अगदी स्वच्छ आणि शांत वाटतं. मंदिराच्या समोर उभे राहिलं की आपोआपच हरे कृष्ण असा जप मनात सुरू होतो. इथे भेट देणारे अनेक भक्त देशभरातून आणि परदेशातून येतात. प्रत्येकाचं म्हणणं एकच, ह्या ठिकाणी आल्यावर मन शांत होतं आणि जीवनाला नवा अर्थ मिळतो. तुम्हीही येथे आलात की नक्कीच तो अनुभव स्वतः घेऊ शकता. मंदिर दररोज सकाळी 4:30 ते दुपारी 12:30 आणि संध्याकाळी 4 ते रात्री 9 पर्यंत खुले असतं. आरतीच्या वेळा वेगवेगळ्या असतात. सकाळी मंगळ आरती आणि संध्याकाळी संध्या आरती. पत्ता: सेक्टर 34, खारघर, नवी मुंबई. जवळच रेल्वे स्टेशन खारघर. बस, ऑटो आणि कॅबची चांगली सोय उपलब्ध आहे. आता आपण आत जात आहोत. मंदिरात प्रवेश करताच आपलं स्वागत होतं भजनाच्या स्वरांनी आणि घंटाच्या नादाने. मुख्य सभागृहात भगवान श्रीकृष्ण, राधा राणी आणि बलरामजी यांच्या अत्यंत सुंदर मूर्ती आहेत. त्यांच्याकडे पाहताच एक अद्भुत शांतता आणि आनंद अनुभवायला मिळतो. भक्त एकाग्रतेने जप करत असतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा क्षण खरंच आत्म्याला स्पर्श करून जातो.
इथली आरती म्हणजे भक्ताचा उत्सव. वाद्याचे स्वर, ढोलकीचे ठोके आणि भक्ताचा जल्लोष सगळं एकत्र येऊन एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. आरतीच्या वेळी इथे उपस्थित राहणं म्हणजे जणू काही कृष्णाशी थेट संवाद साधल्यासारखं वाटतं. आरतीनंतर सर्वांना स्वादिष्ट प्रसाद मिळतो, सात्विक, ताजं आणि अत्यंत चविष्ट. याशिवाय मंदिराच्या आवारात गोपाळ रेस्टॉरंट नावाचं एक ठिकाण आहे, जेथे शुद्ध शाकाहारी आणि इस्कॉन शैलीतील पदार्थ मिळतात. थाळी, पिझ्झा, पावभाजी आणि प्रसाद केकही. हे ठिकाण भक्ती आणि स्वाद यांचा सुंदर संगम आहे. येथे केवळ पूजा नाही तर आध्यात्मिक शिक्षणालाही खूप महत्त्व दिलं जातं. दर आठवड्याला गीता क्लासेस, कीर्तन वर्कशॉप्स आयोजित केले जातात. लहान मुलांसाठी देखील भक्ती स्कूल सारख्या उपक्रमाची सोय आहे. यामागचा उद्देश आहे कृष्ण भावना प्रत्येकाच्या आयुष्यात रुजवणे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर इथपर्यंत आपण बघितलं की कसे भजन कीर्तन घेतले जातात. हा आहे वरचा एरिया, जिथे खूप छान असं वातावरण आहे. फोटोशूट्स वगैरे भरपूर इथे करत होते. त्यानंतर मी आली मॅचलेस गिफ्ट शॉपमध्ये. तर हे जे शॉप आहे तुम्हाला दोन जागी बघायला मिळेल. मी दोन जागी बघितलं म्हणून मी सांगते. अजून मला माहिती नाही तिथे किती शॉप आहेत, पण जेव्हा मी ह्या गिफ्ट शॉपमध्ये एंट्री केली ना, खूप खरंच सांगण्यासारखं आहे. आणि जर तुम्हाला कोणतीही वस्तू घ्यायची असेल ती तुम्हाला A to Z इथे मिळेल. तुम्हाला घराच्या मंदिरापासून श्रीकृष्ण, बाळकृष्ण, लड्डू गोपाल, त्याच्यानंतर स्वामींसाठी, हर एक देवांसाठी मुकुटे, प्लस तुम्हाला हार, म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे की इथे हर एक वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. सध्या तुम्ही ह्या मूर्त्या बघा, इतक्या सुंदर, इतक्या सुबक आहेत. खरंच इथे गेल्यावरती ना ह्या शॉपमधून बाहेर निघण्याची अजिबात इच्छा होत नाही. तुम्ही इथे हत्तीची जोडी बघू शकता. खूप सुंदर आणि खूप छान असं काम केलेलं आहे. श्री गणेशांच्या मूर्त्या इतक्या सुंदर, इतक्या सुबक दिसत होत्या. मला तर ह्या व्हाईट कलरच्या संगमनेर काय बोलतात ते संगमरमरच्या ज्या मूर्त्या असतात किंवा जो लुक येतो ना, त्या खूप छान वाटत होत्या. इथे फोटो फ्रेम्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर दिवे, तुम्हाला लड्डू गोपालच्या मूर्त्या, म्हणजे जे श्रीकृष्णाचा बाळकृष्णाचा अवतार असतो ते, म्हणजे इतकं सुंदर, इतकं सुबक आणि इतक्या कोरीव मूर्त्या आहेत ना, नाक डोळे असं पूर्ण याच्यावरती काम केलेलं तुम्हाला बघायला मिळेल. छोट्यापासून मोठ्यापर्यंत मूर्त्या आहेत. आणि श्रीकृष्णांची जी मूर्ती आहे, बाळकृष्ण लड्डू गोपाल आपण जे म्हणतो, त्या इतक्या छान अशा सजवलेल्या आहेत ना. इथे तुम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती बघू शकता. इथे बघा तुम्ही, आपण ज्या माळा जप करतो ना त्याच्या बीट्स माळा बॅग आहेत त्या तुम्ही आपण जे जप करतो गोमुखी त्याला म्हणतात, तर त्या माळा तुम्हाला बघायला मिळतील. इथे हे मी तुम्हाला दाखवते वैजंती माला. मी ऐकून आहे बरेच, म्हणजे असं व्हिडिओज बघताना वैजंती मालाचा उल्लेख केलेला आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ऐकले. त्यानंतर तुम्ही पुढे हा जो एरिया बघताय तिथे आहे चंदन गंध, त्यानंतर अत्तर, गुलाबजल. आणि हे तुम्ही जे बघताय ना हे आहे जे आपण चंदन तिलक करतो ना, तिलकचे साचे आहेत. दोन प्रकारे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही बऱ्याच लोकांना असं बघितलं असेल की जे चंदनचा तिलक करतात, राधाकृष्ण जे मानतात ना ते लोक चंदनाचा तिलक नक्की करतात आणि इतकं सुंदर दिसतं ना, खूपच सुंदर. तर बघा इथे एक लाकडी पण साचा तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे त्याच्याने आपण आपल्या माथ्यावरती तिलक करू शकतो. परफ्यूमचं काउंटर आहे आणि इथे या फ्रेम बघू शकता, जगन्नाथपुरी महाराजांची खूप छान अशी फ्रेम आहे. त्यानंतर माझा आवडता सेक्शन म्हटल्यावरती हा जो मी तुम्हाला सांगत होती, तुम्हाला ना इथे बाळकृष्ण, गणपती, स्वामींसाठी कोणत्याही देवाला तुम्हाला जर मुकुट घालायचं असेल, जास्त करून सहजासहजी आपण बाळकृष्णांना, स्वामींना मुकुट वगैरे परिधान करतो, हे मी भरपूर जागी बघितले. तुम्हाला ना हर एक साईजचं इथे मुकुट बघायला मिळेल आणि जास्त करून कृष्णांचे इतके छान मुकुट मोरपंखामध्ये तुम्हाला भेटतील ना, इतकं छान, इतकं सुबक, इतकं सुंदर काम केलेलं होतं, मी तुम्हाला शब्दात वर्णन करून सांगू शकत नाही. जर तुम्ही इस्कॉन टेम्पलला गेले ना तर हे मॅचलेस गिफ्ट शॉप जे आहे, तर बोलण्यामध्ये चूक होत असेल तर तुम्ही एकदा परत शॉपचं नाव बघा, तिथे जाऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा. हर एक प्रकारचे, हर एक साईजचे तुम्हाला इथे मुखवटे मिळतील. आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं, आपल्याला नॉर्मल शॉपमध्ये आपल्या जिथे ऑफलाईन असतो तिथे आपण भरपूर जागी शोधतो की आपल्याला सजवण्यासाठी देवांना केस लागतात, तर ते अजिबात कुठेच मिळत नाहीत. मी भरपूर जागी बघितले, जेव्हा आपल्याला काही सण असले, जसं राधाकृष्णाचं काही प्रोग्राम असले, कृष्ण जन्माष्टमी, राधाराणीचा राधाअष्टमी किंवा काहीही सण असतो ना, तेव्हा आपण बघतो की देवांना सजवण्यासाठी केस, हार, फूल हे जे काय असतं नॉर्मल मिळतं, पण मुखवटे, केस वगैरे हे बाहेर नॉर्मल शॉपमध्ये अजिबात मिळत नाही. मागे एकदा कृष्ण जन्माष्टमीसाठी मी भरपूर असे हेअर शोधत होती, एक्सटेन्शन हेअर जे बोलतात, पण मला ना ते मिळतच नव्हते. अक्षरशः मी वैतागली होती आणि फायनली मग मी ना ते स्किप केला तो प्रोग्राम आणि नॉर्मली असंच सजवलं आणि पूजा केली. पण जर कोणाला एक्सटेन्शन हेअर पाहिजे असतील, आपण जे देवांना लावतो, म्हणजे खूप छान असं सजवण्याचा एक प्रकार असतो. जे धार्मिक लोक असतात, म्हणजे जे देवाचं करतात ना, त्यांना जसं आपण सजतो तसं देवांना पण सजवण्याची इच्छा असते. तर त्यांना जर काहीही पाहिजे असेल ना तर तुम्हाला इथे बघा, मी वन बाय वन करून दाखवते, साईज पासून तुम्हाला सगळं मिळेल. हे बघा, हे बाळकृष्णासाठी जे लड्डू गोपाल बाळकृष्ण असतात त्यांच्यासाठी बघा हे किती छोटे छोटे मुखवटे तुम्हाला बघायला मिळतील. मुखवट्यामध्ये सगळ्या तुम्हाला म्हणजे मोरपंख बघायला मिळणारच मिळणार, आवर्जून मिळणार. इतके छान आणि इतके सुंदर आणि खूप म्हणजे खूप अफोर्डेबल पण होते, जास्त प्राइस पण नव्हती. नॉर्मली म्हणजे काम जसं आहे ना त्या हिशोबाने तुम्हाला इथे प्राइस बघायला मिळेल. आणि खूप छान असे कंठमाळा, म्हणजे जे आपण गळ्यातनी हार परिधान करतो आणि केसांमध्ये जे शृंगार करतात राधा राणींना, ते सगळं इथे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे अशा प्रकारे खूपच सुंदर होतं. मी ना खरंच मी सांगू शकत नाही. इथे तुळशी माळा खूप छान अशा होत्या. आणि इथे ना जेंट्ससाठी कॉटनचे कुर्ते, म्हणजे त्याच्यावरती काम केलेलं महाकाल असं सगळं लिहिलेलं होतं. आणि इथे झोके, पाळणे जे बोलतो आपण, आसन, हे बघा अशा प्रकारचे कुर्ते तुम्हाला. हे मी ना त्र्यंबकेश्वरला गेलेली तेव्हा मी माझ्या मुलासाठी 2 घेतले होते. त्र्यंबकेश्वरला जागोजागी असे महाकाल लिहिलेले जे कुर्ते आहेत ना ते अवेलेबल होतात, तसेच मी इथेही बघितले. त्यानंतर मला ना एक सेक्शन खूप आवडतो, तो आहे हा स्कर्टचा.
घागरा आपण जे बोलतो कॉटनचे वगैरे असतात आणि राधा राणीचे तुम्ही वस्त्र बघितले असेल, त्यांचे घागरे वगैरे जास्त परिधान करायचे त्यावेळेस. तर इथे मी तसं सेक्शन बघितलं तर म्हटलं चला बघूया. तर इथे गेल्यावर मला ना हा जो घागरा आहे, स्कर्ट आहे, तो मला खूप आवडला. तर इतका सुंदर हा स्कर्ट होता ना, मी माझ्या पद्धतीने घागरा स्कर्ट सांगते, पण स्कर्ट मी बोलते याला. तर इथे ना हे जे फुल फ्लेअर होता ना तो होता 1200 1000 असा, आणि हा जो होता ना सिंगल 700 800, जसे पाहिजे तुम्हाला तसे तिथे क्वालिटीनुसार मिळून जातील. आणि हा जो मी आता तुम्हाला दाखवते ब्लू कलरचा, स्काय ब्लू कलर, हा पूर्ण पेअरमध्ये होता. याच्यामध्ये तुम्हाला स्कर्ट, टॉप आणि दुपट्टा मिळतो. तर हा 1250 1300, म्हणजे फिक्स प्राइस नाहीये तिथे. तुम्ही जाऊन तिथे चौकशी कराल तर तुम्हाला कळेल की काय प्राइस कशी आहे. जसं मला समजलं तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर मला पण असं एक कॉस्ट्युम घ्यायचा आहे स्वतःसाठी. त्यानंतर तुम्ही पुढे बघा, इथे आसन वगैरे म्हणजे जसं झोपण्याचे आसन वगैरे देवांना जे लागतात, बसण्याचे आसन, ते खूप छान. आणि बघा श्रीकृष्णासाठी नाईट सूट जे असतात आपण मुलांना परिधान करतो तसे तुम्हाला इथे मिळतील. खूप सुंदर असे, खूपच सुंदर, छोट्या मुलांना आपण जसे वेअर करतो ना तसेच तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा ऑरेंज कलरचा मला खूप आवडलेला. त्यानंतर हे बघा अशा माळा तुम्हाला बघायला मिळतील. मोठे जर तुमच्याकडे श्रीकृष्ण असतील, राधा राणी असतील, त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी खूप छान आहेत. आणि त्यानंतर पुढे बघा खालती खूप छान असं बघण्यासारखं तुम्हाला वस्तू मिळतील. धूप, दीप, अगरबत्ती खूप छान आहेत, खूप छान आहेत. फ्रेम पण बघण्यासारखे आहेत, मूर्त्या पण इतक्या सुंदर आहेत ना. राधाकृष्णाची ही मूर्ती मला खूप आवडली. त्यानंतर ही पण बघा किती सुबक आणि किती सुंदर कृष्णाची बासुरी वाजवताना आणि श्रीकृष्णांमध्ये हातामध्ये मोर दाखवलेला आहे. त्यानंतर पुढे बघा अशा प्रकारे तुम्हाला खूप छान भव्य सुंदर अशा 101 मूर्त्या बघायला मिळतील. मला सांगायलाही शब्द कमी पडतायत. आसनापासून, वस्त्रांपासून हर एक प्रकारची क्वालिटीमध्ये किंवा हर एक वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हे बघा श्रीकृष्णांना आपण जे म्हणजे बिछाने वगैरे हे करतो ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. खरंच तुम्ही एकदा जाऊन तिथे व्हिजिट करा, तुम्हाला तिथे गेल्यावर प्रत्यक्षात कळेल की हो, जे तुम्हाला पाहिजे असेल ना, जे तुम्हाला इकडे आपल्या आजूबाजूच्या शॉपला नाही मिळालं ना, ते तुम्हाला इथे गेल्यावर मिळेल. कारण की मी जे ऑफलाईन मध्ये आमच्या इकडे शोधत होती ना, मला कुठे सहसा अशा वस्तू मिळत नव्हत्या, ज्या मी तिथे इस्कॉनच्या टेम्पलला गेल्यावरती, ह्या गिफ्ट शॉपला गेल्यावरती मला त्या सगळ्या वस्तू दिसल्या. आणि हो, माझ्या मनाला एवढं भारी वाटलं ना की मी जे इकडे तिकडे शोधत होते आणि कुठेही हे अवेलेबल होत नव्हतं, ते तुम्हाला सहजासहजी एका शॉपमध्ये एका छताखाली A to Z वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. इथे तुम्हाला ना रुद्राक्षाचे ब्रेसलेट बघायला मिळतील. जर कोणाला घालण्याची इच्छा असेल तर इथे जाऊन घेऊ शकता. त्यानंतर की चेन्स पासून तुम्हाला इथे बघा विठ्ठल रुक्माईमध्ये खूप छान अशा प्रकारच्या क्वालिटीच्या मूर्त्या कलरमध्ये, ब्लॅकमध्ये, त्यानंतर असे गोल्डन सिल्वर कलरमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर आसन इथे बसण्यासाठी तुम्हाला मिळतील. हे बघा, हे मॅचलेस गिफ्ट शॉप तुम्हाला बघायला मिळेल.
हे जे शॉप आहे तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला पण बघायला मिळेल आणि तळमजल्याला पण बघायला मिळेल. तर मी दोन जागी हे शॉप बघितलेले, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते. अजून मला माहिती नाही किती शॉप आहेत. बाहेरून तुम्ही हे बघू शकता, मंदिर किती सुंदर सुबक दिसतं. त्यानंतर आम्ही प्रसाद ग्रहण केला आणि आम्ही निघालो घरच्या प्रवासाला. तर मग आता आम्ही रिटर्न निघालेलो आहोत. बस मिळाली आम्हाला, तर आम्ही नावडा फाट्याला गेलो. नावडा फाट्यावरून आम्ही डायरेक्ट कल्याणची बस पकडली. येताना मी बसनेच आली होती. चक्की नाक्यावरून तुम्हाला बस मिळून जाईल जर तुम्हाला यायचं असेल इकडे. तर मी ॲड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेक करू शकता. सिम्पल आहे, ट्रेननी पण येऊ शकता आणि जर तुम्ही तुमच्या एरियामध्ये कुठे बस वगैरे अवेलेबल असतील तिथेही चौकशी करू शकता. खारघर स्टेशनला जरी आले तरी तुम्हाला येता येईल.